पावती क्रमांक 65. तास क्रमांक 6 सानवी बापराव वाघमोडे तिरवंडी माळशेज पावती क्रमांक 225. तास क्रमांक 7 काशीविश्वेश्वर प्रसन्न कैलासी युवराज निवृत्ती आगावणे बारामती पावती क्रमांक 108. आणि तास क्रमांक 8 संत बाळूमामा प्रसन्न समर्थ हलपे रोहित वाघ शाहीर ग्रुप बोरी गावचा साज लक्ष आणि कृष्णा पावती क्रमांक 350. हा या मैदानाचा गट क्रमांक 44 आहे.
सुटला गट क्रमांक 11 सुटला या मैदानातला. 11 मध्ये एक बाजाला त्याने दुसऱ्याचा मात्र करायचा प्रयत्न केला, परंतु या ठिकाणी थोडक्यात निसरला. इकडे चौघात लढत चालू आहे. गट क्रमांक या मैदानातला 11 पळतोय. कसा धुरलाय, कारण ओपनचं भव्य दिव्य असं मैदान आहे. कोण होणार सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत झाली. आडेला कडेचा का पडेला कडेचा निकाल गेला कॅमेराकडं. गट क्रमांक 11चा. तात्या या, चला तात्या, राहिलेलं घ्या काढून. इथं खेळा गावलेत बघा, कोणाच्या असतील त्याने या आणि घेऊन जा. वळवा 12 वळवा. गट क्रमांक 12 वळवायचा या मैदानातला.
31 मध्ये एक या ठिकाणी एका मालकाची पावती डबल आली होती, एक पावती काढलेली आहे त्यातली.
वळवा 12 वळवा.
निकाल पुकारला का? गट क्रमांक 45 आहे का? 45 मध्ये एक लाख काळूबाई प्रसन्न मोरदरी पावती क्रमांक 329. तास क्रमांक 2 सागर नाथा पाटील काझड पावती क्रमांक 363. तास क्रमांक 3 हर हर महादेव श्री साई सागर नाना खुडे तांदूळवाडी बारामती पावती क्रमांक 517. तास क्रमांक 4 संत बाळूमामा प्रसन्न पैलवान प्रेम भैया सुळके दहेगाव हिंद केसरी सर्जा ओमकार पावती क्रमांक 317.